Chala Hawa Yeu Dya हा शो लवकरच पुन्हा एकदा नव्याने प्रेक्षकांच्या भेटीला येत असल्याची चर्चा रंगताच एक नवीन वाद सुद्धा समोर आलेला आहे. डॉक्टर निलेश साबळे आणि राशीचक्रकार शरद उपाध्ये यांच्या सोशल मीडिया पोस्टमुळे हा वाद सर्वत्र समोर आलाय आणि याची जोरदार चर्चा रंगतीये. यंदा या शोचं सूत्रसंचालन हा निलेश साबळे करणार नसून त्या जागी अभिनेता अभिजित खांडकेकर याला संधी देण्यात आल्याचं कळतंय. याच पार्श्वभूमीवर शरद उपाध्ये यांनी पोस्ट करत निलेश साबळेवर टीका केली होती. या पोस्टमध्ये त्यांनी निलेश साबळेने आपल्याला सेटवरती अपमानास्पद वागणूक दिली, पाणी सुद्धा विचारलं नाही कारण त्याच्या डोक्यात हवा गेली होती असं म्हटलंय. इतकंच नाही तर गर्वाचं अधपतन नक्कीच होतं अशा शब्दात शरद उपाध्ये यांनी आपल्या पोस्टमधून डॉक्टर निलेश साबळे याला टोला लगावला होता. दरम्यान या संपूर्ण प्रकरणावर अखेर डॉक्टर निलेश साबळेने सुद्धा सविस्तर व्हिडिओ शेअर करत आपली बाजू मांडली होती. ही संपूर्ण घटना जी घडली ती 2014 व 15च्या सुमारास घडली. 10 वर्षांपूर्वी जेव्हा शो नुकताच सुरू झाला होता त्यावेळेस माझ्या डोक्यात 50 एपिसोड झाल्यावर हवा कशी काय गेली असेल असा प्रश्न सुद्धा डॉक्टर निलेश साबळेने मांडला होता. इतकंच नाही तर शरद उपाध्ये सर माझ्यासाठी गुरुतुल्य आहेत आणि म्हणूनच त्यांनी संपूर्ण माहिती घेऊन मगच जबाबदारीने पोस्ट लिहायला हवी होती असं सुद्धा निलेश साबळेने पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये म्हटलेले. दरम्यान याच व्हिडिओमध्ये निलेश साबळेने शरद उपाध्ये यांनी केलेल्या 6 वर्ष जुन्या एका पोस्टचा सुद्धा दाखला दिलेला आहे. या पोस्टमध्ये निलेश साबळे यांनी म्हटल्याप्रमाणे शरद उपाध्याय यांनी निलेश साबळेंवर टीका करताना भंगारवाला असा उल्लेख केला होता. इतकंच नाही तर त्यांच्या कामाला गलिच्छ, हीन दर्जाचं, पाचकळ अशा शब्दामध्ये सुद्धा हिणवलं होतं असं सुद्धा निलेश साबळेने म्हटलं होतं. डॉक्टर निलेश साबळे यांनी संदर्भ दिलेली शरद उपाध्याय यांची ही पोस्ट नेमकी काय होती ते आता आपण पाहूया. भालचंद्र कदम, भारत गणेशपुरे, सागर कारंडे, कुशल बद्रिके, श्रेया बुगडे हे करोडो रुपये किमतीचे कोहिनूर हिरे, पण त्यांची पारख अस्सल रत्नपारख्यालाच होईल ना. जेव्हा असे हिरे भंगारवाल्याच्या दृष्टीस पडतात तेव्हा त्याला ती काच वाटते आणि तो एखाद्या फुटाणेवाल्याला ती देऊन 1 रुपयाचे फुटाणे विकत घेऊन खातो. खरा हिरा हा मौल्यवान पेटीत मखमलीच्या गादीवर ठेवायचा असतो, पण भंगारवाला त्याला घाणेरड्या कागदाच्या पुडीत पुरचुंडी करतो आणि कचऱ्याच्या भावात विकतो. रत्नांचा परीक्षक जव्हेरीच त्यांची अस्सल किंमत जाणतो. दुर्दैवाने हे मौल्यवान हिरे कधी साडीत, कधी लुंगीत, तर कधी अर्ध्या चड्डीत गुंडाळतात. फक्त फुटाणे मिळावेत म्हणून कधीतरी त्यांना खूप आदर्श व्यक्तिमत्वेच्या भूमिकेत, चारित्र्यसंपन्न संतांच्या भूमिकेत, श्रेयाला एखाद्या तेजस्वी महाराणीच्या भूमिकेत सादर केले तर कसला कसदार अभिनय करतील हे हिरे. पण सतत वेडीवाकडी तोंड, गलिच्छ मेकअप, अत्यंत हीन दर्जाचे पाचकळ विनोद, साड्या, आपल्याच वाहिनीवरच्या मालिकांचं विडंबन, आरडाओरडा, भाडोत्री प्रेक्षकांचे अशोभनीय अंगविक्षेप, हसणं आणि सुमार संदर्भहीन लेखन हे सारं पाहून विषण्ण वाटतं. किती प्रतिभावान कलावंत खालच्या दर्जाला नेले जात आहेत. सुसंस्कृतपणापेक्षा TRP महत्त्वाचा ठरतोय हेच खरं. दरम्यान शरद उपाध्याय यांनी ही पोस्ट 13 फेब्रुवारी 2019 रोजी केली होती आणि डॉक्टर निलेश साबळे याच्या माहितीनुसार त्यापूर्वी म्हणजेच 2014 ते 15 या कालावधीमध्ये तो एपिसोड शूट झाला होता, ज्याचा दाखला देत राशीचक्रकार शरद उपाध्याय यांनी डॉक्टर निलेश साबळे याच्यावरती आत्ता 2025 मध्ये टीका केली आहे. दरम्यान निलेश साबळेने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये तो chala hawa yeu dya या शोमध्ये का झळकणार नाहीये याचंही कारण स्पष्ट केलेलं आहे. आपल्या अन्य कामांमध्ये व्यग्र असल्यामुळे आपल्याला chala hawa yeu dya हा शो करता येणार नाहीये, आपल्या बरोबरीनेच bhau kadam हे सुद्धा या शोमध्ये नसणार आहेत अशी माहिती स्वतः निलेश साबळेने दिलेली आहे. इतकंच नाही तर या शोसाठी चॅनलच्या वतीने निलेश साबळे याला विचारणा करण्यात आली होती, मात्र आपल्या कामामुळे त्याने स्वतःहून नकार दिलाय असं स्पष्टीकरण सुद्धा निलेश साबळेने दिलंय. दरम्यान सध्या निलेश साबळे याच्या पोस्टवरती किंवा व्हिडिओवरती राशीचक्रकार शरद उपाध्याय यांनी कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया दिलेली नाहीये. मात्र निलेश साबळे याच्या व्हिडिओवर मराठी सिनेसृष्टीतील व मालिका विश्वातील अनेक कलाकारांनी कमेंट करत समर्थन दर्शवले. या वादामध्ये आपल्याला कोणाची बाजू योग्य वाटते हे कमेंटमध्ये नक्की कळवा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.